नाद_एकच_एकच_एकच फक्त बैलगाडा_शर्यत.
अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज अ, श्री सुकाईदेवी देवस्थानच्या अ, पेढांबे यांच्या अ, होळीनिमित्त हे मैदान पार पडलेलं आहे. चिपळूण तालुक्यातील भराडा या अ, गावामध्ये हे मैदान पार पडले आणि या गावांमध्ये अ, मगाशी आपण मुलाखत घेतली होती, पहिलीच मुलाखत घेतली होती सेमी पात्राची. ते आपल्याबरोबर अथर्व आपल्याबरोबर आहेत आणि आलोलकरांच्या टिटवी आणि वजीर ह्या मैदानामध्ये सामना निकाल पार पडलेला आहे आणि अतिशय अटीतटीचा सामना झालेला आहे. अ, डोळ्याचं पारणं फेडेल असं अ, न- अ, निकाल झालेला आहे. तर आपण अथर्वशी च- बोलूया की कशी गाडी पळाली. नमस्कार.
सुंदर गाडी पाहिली, गटालाच गॅस लागला होता गाडीला.
अच्छा,
आज गाडी एक नंबर करणार आम्हाला माहितीच होतं. गाडी आज केला नाही म्हणलं मन होतं तसं गाडीने केलं.
सकाळी आल्यानंतर काय वाटलं होतं की बाबा गाडी फायनलपर्यंत पात्र होईल का?
हो, आज वाटतच होतं की गाडी आज फायनलला राहणार आणि गाडी राहिली फायनल.
गाडीचं स्पीड गाडीचं कसं होतं?
आज अं, सुट्टीच गाडी लागत होते सगळे, जोरात स्पीड लागलं होतं आज.
सुट्टे लागले होते. अच्छा, आणि ग- म- हे आज जे मैदान पार पडलं याच्यात गुलाल पात्र झालेलं आहे, ते कसं वाटतं तुम्हाला?
काय आनंद आहे. आम्हाला पैरे भेटत नव्हते, बरेच जणांना फोन केले, पैरे देत नव्हते. मग बंटी शेट म्हटले, बंटी टिटवीवाल्याचा मालक सुशांत चव्हाण, ते म्हटले बैल आणायचा नव्हे.
अच्छा, हां,
मग बैल आणला वजीर आम्ही आणि आता ती गाडी पळवली आज आणि गाडीनं एक नंबर केला आज.
वजीर म्हणजे आज आणल्यानंतरच प- पहिल्या मैदानामध्येच गुलाल पात्र, म्हणजे पहिला क्रमांकच मानता येईल.
पहिला पहिला गुलाल पत्र. हो, पहिला क्रमांक.
अं, दादा नमस्कार, काय वाटतं तुम्हाला? बोला बोला बोला.
काय नाही, आनंद झालाय. जो मान सन्मान त्या मैदानात जो मान मिळाला नव्हता मागच्या वर्षी, तो आज दाखवून दिलं, करून दाखवलं. याच गाडीला आम्हाला निकाल दिला नव्हता, त्याच आज गाडींनी एक नंबर करून दाखवलं.
गेल्या वर्षी याच मैदानामध्ये अं,
बस. याच मैदानामध्ये जो सामना निकाल सलग दोन फेरे पळून सुद्धा आम्हाला निकाल दिला नव्हतं, पण आज ह्या गाडीने करून दाखवला शेवटी.
आज पुन्हा एकदा ह्याच मैदानामध्ये सामना मै- सामना निकाल झाला,
याच मैदानात सामनामध्येच एक नंबर मध्येच गाडी उतरली शेवटी.
शेवटी एक नंबर आलाच.
आलाच, इच्छा होती पूर्ण केली, कडनी पळून आज इच्छा पूर्ण केला वजीरने.
वजीर कुठल्या खांदी पळतो
वजीर दोन्ही खांदी पब्लिकचं भिताड आणि टिटवी दोन्ही खांदी पळतंय, स्पीड मेकर टिटवी.
आणि हा? तर मित्रांनो, आत्ताच आपण बघत आहोत की टिटवी आणि वजीर हा अतिशय सुंदर बैल पळाला आणि ह्या मैदानामध्ये गुलाल पात्र होऊन अ, एक नंबरचा मानकरी मानता येईल आपल्याला की सामनाच निकाल झालेला आहे. अतिशय अटीतटीचा सामना झालेला आहे आणि अ, आपल्याकडनं आपल्या चॅनलच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देऊया. आपलं वजीर आणि टिटवी हा गुलाल पात्र झालेला आहे.
धन्यवाद.
अ, नमस्कार मित्रांनो, अजून एक अ, बैल अ, गुलाल पात्र झालेला आहे.
नमस्कार.
आजचे जे मैदान पार पडले या मैदानामध्ये अजून एक बैलीचं गुलाल पात्र आपण आपल्याबरोबर अ, चर्चा करूया आपण. नमस्कार दादा, आपलं नाव सांगायचं.
नमस्कार. अ, प्रवीण विश्वनाथ गुजराती, दळवटणे, अ, गाव दळवटणे आमचं.
गावदळ. अं, बैलाचं नाव सांगायचं आहे.
अ, बैलाचं नाव लक्षा.
लक्ष.
हो.
आणि लक्षाबरोबर कोण होतं?
अ, लक्षाच अ, अ, आपले स- सतीश बा आमरे, लोटे.
तो कुठला? सतीश भाऊ लोटे.
लोटे.
अच्छा, हे नियोजन कसं करण्यात आलं होतं
अ, हे एक आठ दिवस आम्ही नियोजन केलं होतं ह्या मैदानासाठी.
या मैदानासाठी खास? अच्छा, ह्याच्या आधी ह्या ब- ब- म्हणजे लक्ष आणि तो लक्ष एकत्र कधी पळाले होते?
अ, नाही न- नाही पळाले.
पहिल्यांदाच ह्या मैदानामध्ये.
हे पहिल्यांदाच घ्या.
अच्छा, आणि पहिल्यांदाच गुलाल पात्र झालेला आहे.
गुलाल पात्र झाले.
ती किती चार नंबर राहिला?
हो, चार नंबर.
चार नंबर. मित्रांनो, चार नंबरचा अं, मानकरी राहिलेला आहे लक्ष आणि लक्ष. तर गटामध्ये गाडी कशी पळाली?
गटामध्ये गाडी खालून दोन छकड्यां पळत होती.
हं.
वरती आल्यावर थोडीशी गाडी थोडीशी दबली, कारण जॉकीकडनं गाडी जॉकीन व्यवस्थित पळवली नाही.
सेमी आणि फायनलमध्ये का काय सांगाल की अं, लक्ष कसा पळाला
लक्षा या- चांगलाच पळाला एक नंबरनी.
आणि त्याच्याबरोबर जो दुसरा लक्ष होता त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, तो पण तो पण चांगला, त्याला मा गळा देऊनच पळत होता.
अच्छा, ड्रायव्हर कोण होतं?
अं, अं, आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर, कराडचे आबा आबाची म्हणजे सुप्रसिद्ध ड्रायव्हर आहेत आबा आबा ड्रायव्हर म्हणून ते या गाडीवर होते आणि अ, ह्या नंबर ह्या बैलाचा देखील चार नंबर आलेला आहे.
हो, आबाची गाडी.
गुलालाचं मानकर राहिलेले आहेत. ह्याच्या आधी मागच्या मैदान कधी झालं त्याही अ, को- कधी गुलालात राहिले होते?
अं, फक्त गटपास झालेला आहे.
गटपास म्हणजे पहिल्यां पहिल्यांदाच अ, गुलालाच पात्र झालेलं.
लोट्याला लोट्याला. हो हो, पहिल्यांदा.
तर मित्रांनो बघा, आजचं आजचं जे मैदान म्हणजे बऱ्याच जण बऱ्याच मालकांची इच्छा असते की जे भराड्यामध्ये मैदान होतं, अ, दसपटी ग्रुप, बैलगाडी ग्रुप जे आहे, यांचं जे मानाचं जे मैदान आहे, ह्या मैदानामध्ये बऱ्याच जणांची इच्छा असते की आपला बैल गुलालाच पात्र राहायला पाहिजे आणि आज देखील ह्या सरांची इच्छा पूर्ण झालेली आहे आणि गुलालाच पात्र झालेला आहे. तर जरा शु- शुभेच्छा सर तुम्हाला.
Thank you.
अजून एक तुम्हाला पुढे एक देखील जो असेच गुलाल भेटत राहावे. शुभेच्छा सर्वांना तुम्हाला.
Okay, thank you, thank you.